पारेगाव येथील बौद्ध कुटुंबियावर हल्ला करणाऱ्या तीन जणांना अटक, इतर हल्लेखोरांनाही लवकरच करणार अटक. जालना तालुक्यातील पारेगाव येथे गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते साडेसहा वाजेच्या सुमारास गावातील दहा ते बारा जणांच्या टोळक्याने बौद्ध समाजातील कुटुंबियावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यातील तीन हल्लेखोरांना मोजपुरी पोलिसांनी अटक केली असून इतर हल्लेखोरांना लवकरच अटक करणार असल्याची माहिती आज शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. वाट्यातील जाळी का काढली नाही या कारणावरून कुरापत काढून बेकायदेशीर जमाव जमवून बौद्ध कुटुंबियावर लाठ्या काठ्या, कुऱ्हाड आणि लोखंडी रॉडने हल्ला चढविला होता. या हल्ल्यात संघर्ष गायकवाड, रंगनाथ गायकवाड, निलेश गायकवाड यांच्यासह इतर तीन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. हल्ला करणाऱ्यामध्ये प्रल्हाद आसाराम टेकाळे, आसाराम टेकाळे, विष्णू टेकाळे, योगेश अंबादास टेकाळे, कृष्णा विनोद टेकाळे, रमेश रामकिसन शेजूळ, गणेश रमेश शेजूळ व इतर एका महिलेचा समावेश आहे. या हल्ला करणाऱ्यामधून तीन जणांना अटक करण्यात आली असून इतरावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे त्यांना सुट्टी झाल्यानंतर लगेच अटक करण्यात येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.